काय झालं म्हणता?
भ्रमण करीत या दंडकारण्यामध्ये आले.
ब्रह्मदेवाने या पृथ्वी तलाला भेट दिली आणि हा आणि या दंडकारण्यामध्ये भ्रमण करीत असता म्हणजे फिरता फिरता समोरून विष्णुदेवांची स्वारी आली, स्वारी आली.
भेट दिली. फिरता फिरता विष्णुदेवांची स्वारी आली समोरून.
बरोबर. कोणाची आली?
विष्णुदेवांची स्वारी आली समोरून.
विष्णुदेव गरुडावर स्वार होऊन या
हा
देव आले पाहिले, आगमन झाले देवाचे, नमना नमन केले, नमना नमन केले.
पाहिले, आगमन झाले देवाचे. नमन
काय केले म्हणता?
नमना नमन केले.
असे नमना नमन केले. मग विष्णुदेवाने बी दोन्ही हात जोडले, ब्रह्मदेवाने जोडले
हा जोडले.
आणि मणी वेद प्रगटला.
मणी वेद प्रगटला,
वेद लागला गे माये, वेद लागला गे माय.
वेद लागला माय,
इस माया ने सब लोग ठकाया, माया कभी ना ठक जाए.
ठक जाय.
काय म्हणता?
हो माया कभी ना ठक जाय.
इस माया ने लोग ठकाया, माया कभी ना ठक जाए.
तू समाय
प्रथम नाम काय म्हणता?
चौधरी चौधरी चौथे नामे बद्रिकालिंकारी, दोपारी महालक्ष्मी कलियुगाच्या ठिकाणी.
प्रथम नाम मत्स्योदरी. हा हा बर.
हा
अशी आई जगदंबा भवानी तुळजापूर या ठिकाणी.
ठिकाणी हा
तर अशी माया पसरवली म्हणता या पृथ्वी तलावर, या दंडकारण्यामध्ये सोनार सूर हा दैत्य मातला याच पृथ्वीवर.
पसरिवले. हा हो याच पृथ्वीवर देव बापू, याच पृथ्वीवर,
अरे सोनारी सूर दैत्य मातला याच पृथ्वीवर.
पृथ्वीवर देव बापू, याच पृथ्वीवर.
अव याच पृथ्वीवर देवा, याच पृथ्वीवर.
हो याच पृथ्वीवर देव बापू, याच पृथ्वीवर.
थोरले होते सोनार सूर मधवे प्रचंडासुर देव हो.
देव हो मधुवे प्रचंडासुर, देव बापू मधुवे प्रचंडासुर.
अब थोरले होते सोनार सूर मधवे प्रचंडासुर देव हो.
देव हो मधुवे प्रचंडासुर, देव बापू मधुवे प्रचंडासुर.
धाकले होते कंडार सूर याच दंडकारण्य
सुर याच
दंडकारण्य.
तिघे भावंडे राज करती याच पृथ्वीवर देव हो.
देव हो याच पृथ्वीवर नाथ हो याच पृथ्वीवर.
अरे चार चौघड्यांचे राज्य होते तया अति सुकुमार.
हो तया अति सुकुमार देव हो तया अति सुकुमार.
अहो तया अति सुकुमार देवा हो तया अति सुकुमार.
हो तया अति सुकुमार देव हो तया अति सुकुमार.
चांगभला चांगभला भैरवनाथा चांगभला
अहो चांग भला चांग भला भैरवनाथाचा चांग भला.
चांगभला चांगभला काळ भैरवाचा चांगभला.
हो चांग भला चांग भला काळ भैरवाचा चांग भला.
अरे चांगभला चांगभला काळ भैरवाचा चांगभला
अहो चांग भला चांग भला काळ भैरवाचा चांग भला.
चांगभला चांगभला सोनारीच्या देवाचा चांगभला.
अहो चांग भला चांग भला सोनारीच्या देवाचा चांग भला.
अव देवाच्या रथाचा चांगभला देवाच्या माकडाचा चांगभला
अहो चांग भला हो चांग भला काळ भैरवाचा चांग भला.
चांगभला चांगभला सोनारी सिद्धा चांगभला.
अहो चांग भला चांग भला सोनार सिद्धा चांग भला.
तर महाराज आता ज्या ठिकाणी सोनारी ग्राम आहे, सोनारी गाव आहे, त्या ठिकाणी सोनार सुर नावाचा दैत्य राहत होता.
हो होय ग्राम आहे, राहत होता.
खानापूर या ठिकाणी रघुनाथ नावाचा दैत्य राहत होता
हो राहत होता.
असं म्हणतात.
हा आणि आता बी राहतो.
तर सोनारीमध्ये तर महाराज सोनारीमध्ये सोनार सुर असा दैत्य राहत होता होता.
हा हा हा
तर त्या अलीकडे प्रचंडासुराचं गाव आहे परांडा.
परांडा परांडा
त्या ठिकाणी मधले बंधू प्रचंडासूर राहत होते, तर इकडं कंडारसूर राहत होते.
राहत होते. हो कंडारीमध्ये कंडार सूर राहत होते.
अहो तिघांचं राज्य अति सुंदर, चार चौघड्यांचं राज्य होते, सुखाला अवधान होते,
हो अति सुंदर चार चौघड्यांचं सुखाला काय बर का तिथं काय कमतरता नव्हती,
कमतरता नव्हती, धनधान्य भरपूर आणि काय म्हणता सोन्याची नगरी होती.
भरपूर होते. मग काय सोन्याची नगरी, सोन्याची नगरी होती.
कसली नगरी होती? सर्व प्रजा सुखी होती.
हो हा
परंतु मनामध्ये वेद लागे सदा सर्व काळ, काय म्हणता?
मनामध्ये वेद लागे सर्व काळ.
आता वेद कशाचा लागत होता म्हणता?
हा
सर्व बहुगुण संपन्नता होती, परी जागा चुकत होती
होती परी हो जागा चुकत होती. अहो उचलून टाकीत होती.
असं म्हणता.
हा चुकत नव्हती साधी.
हो, मनामध्ये वेद लागत असे, मनामध्ये वेद लागत असे, मनामध्ये वेद लागत असे. देवा, बालावस्थेतनं युवावस्था, युवा अवस्थेतनं म्हातारपण, आणि म्हातारपण झाल्यानंतर जो जन्मला तो
हा हो हो हा गेला गेला.
जाणार सकळ. बरोबर आहे.
हो
आता मनी विचार केला, देवानं जर आपल्याला अमृत्व दिलं तर किती चांगलं होईल.
दिलं चांगलं होईल, म्हणजे जाण्याचा प्रसंगच येणार नाही ना.
या ना असं म्हणता.
हा
मनी वेध लागला लागला. समोरून आलेल्या देवाला पाहिलं, नारद मुनींची स्वारी आली.
पाहिलं आली, नमस्कार केला.
नारदाला नमस्कार केला. अहो देवादी देवा देव ऋषी नारदा,
हा हा
म्हणले तुम्ही कोण कुठले काय? अहो आम्हाला देव ऋषी नारद म्हणतात.
देव ऋषी नारद.
अशा अहो देव ऋषी नारदा,
हा
तुम्ही कोणत्या देवाची भक्ती करता?
कोणत्या देवाची भक्ती करता?
अरे काय सांगू म्हणले, तेहतीस कोटी देव, छप्पन कोटी यादव, गणी गंधर्व यांच्याकडे मी बातम्या पोचविण्याचा वार्ताहर आहे म्हणले.
हा हो वार्ताहार.
काय आहे
हो हो बातम्या पोचवण्याचा वार्ताहार.
वार्ताहर?
कुठला काय कुठं का आहे बरोबर कळवणार.
हा असं म्हणता.
हा
आणि विशेष करून विष्णुदेवांचा एकनिष्ठ भक्त आहे.
म्हणजे विष्णू देवांचा एकनिष्ठ भक्त.
बरोबर आहे, परंतु काम सगळ्या देवाचे करतो म्हणले.
हा पण सगळ्याचीच करावं लागते.
बरं मानले महाराज, तुमचं काय म्हणणं असेल तर मला कथन करा.
करा.
अहो काय म्हणता?
हा
वैताग आला त्या सोनार सुराला. काय झालं?
हा वैताग आला त्या सोनार सुराला,
आणि काय म्हणतात, त्या नारदाला बंधनात पकडले.
बंधनात पकडलं.
हो, दोन्ही हाताला साखळदंडाने बांधले
हा दोन्ही हाताला साखर दंडाने बांधले,
आणि या सोनारी गावामध्ये
नेले,
नेऊन वडाच्या झाडाखाली डांबून ठेवले.
बांधले.
डांबून ठेवले. डांबून ठेवले म्हणजे काय केलं?
अहो त्या पारुंब्याला बांधलं.
बरोबर आहे.
हो त्या वडाच्याच कारण का पारुंब्या खाली खाली असतात ना, त्या पारुंब्याला डांबून टाकलं.
अशा हो बर. प्रचंड असुर आरड ओरडू लागला.
हो
अरे बाबा म्हणले नारदा, तुझ्या देवाला बोलेव, त्यांच्याकडनं अमृत्व घेईन, तवाच तुला सोडीन.
हा बोलेव घे तवा सोडून देईन.
काय करीन म्हणले, या तुझ्या देवाला बोलावून अमृत्व घेईन आणि मग तवा तुला सोडीन.
हा घे घेईन, तुला मोकळीक देईन.
बस.
हा.
प्रथम मास, द्वितीय मास.